ससून हॉस्पिटलमधील चौकशी समितीच्या अध्यक्षांवरून विरोधकांचा हल्लाबोल. डॉक्टर पल्लवी सापळेंवर कमिशनचे आरोप यामिनी जाधव यांनीच केले होते. अंबादास दानवेंची एक्सपोज करत टीका. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणातील सुरेंद्र अग्रवालची कोठडी आज संपणार. पोलीस सुरेंद्रची कोठडी वाढवून मागणार. तपासात अनेक नवे ट्विस्ट. विधान परिषद निवडणुकीबाबत महायुतीत घडामोडींना वेग. शिक्षक आणि पदवीधर निवडणुकीच्या उमेदवार निश्चितीसाठी होणार बैठक. तीस किंवा एकतीस मे रोजी मुंबईत होणार महायुतीची बैठक. मान्सूनपूर्व तयारीसाठी सह्याद्री अतिथीगृहावर बैठक होण्याची शक्यता. मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री तयारीचा आढावा घेण्याची शक्यता. राज्यातील अनेक जिल्ह्यात दुष्काळाची स्थिती गंभीर. मुख्यमंत्री शिंदे आज नाशिक जिल्ह्याचा आढावा घेणार. मुंबई पुणे महामार्गावर आज दोन तासांचा ब्लॉक. दुपारी बारा ते एक वाहतूक बंद राहणार. पर्यायी मार्ग वापरण्याचं आवाहन. मुंबई विमानतळावर दहा पूर्णांक सहा किलो सोन्यासह तिघांना अटक. सोने आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंची किंमत आठ पूर्णांक अडुसष्ट कोटी रुपये. गेल्या चार दिवसात.